नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक सात लोकसंख्या या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रश्न अ, जन्मदर हा मृत्यू दरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या टिंबटिंब. उत्तर वाढते. हा प्रश्न, टिंबटिंब वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. उत्तर पंधरा ते एकोणसाठ. समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार टिंबटिंब घटकावर अधिक अवलंबून असतो. उत्तर जन्मदर. प्रश्न क्रमांक दोन, खालील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करा. अ प्रश्न, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. उत्तर अयोग्य. प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या या दोन बाबींवरून लोकसंख्येची घनता समजते. हा प्रश्न, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. उत्तर योग्य. ई प्रश्न, ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो. उत्तर योग्य. ई प्रश्न, अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, अधिक आर्थिक सुबत्ता व त्याचप्रमाणे लोकसंख्येचे उच्च जीवनमान, जीवनाची अधिक गुणवत्ता, समान संधीची उपलब्धता आणि स्वातंत्र्य म्हणजे विकास होय. उ प्रश्न, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक एक असतो. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक झिरो पॉईंट पाचशे ते झिरो पॉईंट सहाशे या दरम्यान असतो. प्रश्न क्रमांक तीन, थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? उत्तर लिंग गुणोत्तर रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येची स्त्री व पुरुष याप्रमाणे लिंगानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. वयोगट रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येची पंधरा वर्षाखालील, पंधरा ते एकोणसाठ आणि साठ वर्षावरील इत्यादी वयोगटांनुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. कार्यानुसार रचना. लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येची कार्यक्षम व अकार्यक्षम याप्रमाणे कार्यक्षमतेनुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते.
निवासस्थानानुसार रचना. लोकसंख्येच्या रचनेच्या अभ्यासात लोकसंख्येची ग्रामीण व नागरी यांप्रमाणे निवासस्थानानुसार वर्गीकरण विचारात घेतले जाते. हा प्रश्न, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी तयार करा. उत्तर, अनुकूल घटक स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची योग्य प्रमाणात उपलब्धता, सखल भूभाग, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे योग्य प्रमाण, सुपीक मृदा, खनिज संपत्तीची विपुलता, कारखान्यांचा विकास, नागरिकीकरण, वाहतुकीच्या सोयींचा विकास, बाजारपेठांची उपलब्धता. त्यानंतर प्रतिकूल घटक आहे स्वच्छ हवा, पाणी व सूर्यप्रकाश या घटकांची अनुपलब्धता, पर्वतीय प्रदेश व दुर्गम प्रदेश, पर्जन्यमानाचे आणि तापमानाचे खूप कमी किंवा खूप जास्त प्रमाण, नापीक मृदा, खनिज संपत्तीचा तुटवडा, कारखान्यांचा अपुरा विकास, अपुरे नागरिकीकरण, वाहतुकीच्या सोयींचा अभाव, बाजारपेठांची अनुपलब्धता. ई प्रश्न, लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? उत्तर, जल, वायू, हवा, मृदा यांचे प्रदूषण, वाहतुकीची कोंडी, निवासाच्या समस्या, वाढती गुन्हेगारी इत्यादी.
वाढते.
ई प्रश्न, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या जाणवतात? उत्तर, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात पुढील समस्या आढळतात. विविध कौटुंबिक व सामाजिक समस्यांत वाढ, स्त्रियांवर अत्याचारांत वाढ इत्यादी. प्रश्न क्रमांक चार, भौगोलिक कारणे द्या. त्यामधील अप्रश्न, लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर अशा देशाचा विकास संथ गतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. हा प्रश्न, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. उत्तर, पंधरा ते एकोणसाठ या वयोगटातील लोकसंख्येस कार्यकारी लोकसंख्या म्हणतात.
देशातील कार्यकारी व्यक्ती नोकरी किंवा व्यवसाय करतात व त्याद्वारे देशाचा आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. कार्यकारी लोकसंख्या गटाची गुणवत्ता अधिक असेल व तरुणांचे प्रमाण जास्त असेल तर देशाचा विकास जलद गतीने होतो. म्हणून कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. ई प्रश्न, वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. उत्तर, देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. शासनाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रांतील धोरणे योग्य प्रकारे निश्चित करता येतात. देशातील आर्थिक विकासाचा अंदाज बांधता येतो. म्हणून वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. प्रश्न, साक्षरतेच्या विकासाशी थेट संबंध असतो. उत्तर, ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण अधिक असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक प्रगत होतो. ज्या देशात साक्षरतेचे प्रमाण कमी असते असा देश आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात प्रगत होतो. अशा प्रकारे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. उ प्रश्न, मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. उत्तर, मानव विकास निर्देशांक ठरवताना आर्थिक, आरोग्य आणि शिक्षण हे तीन निकष विचारात घेतले जातात. मानव विकास निर्देशांक देशातील नागरिकांचे जीवनमान, जीवनमानाची गुणवत्ता, नागरिकांना मिळणाऱ्या संधी, नागरिकांचे स्वातंत्र्य, सामाजिक कल्याण, लोकांचे समाधान इत्यादी घटक निर्देशित करतो. म्हणून मानव विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. प्रश्न क्रमांक पाच, टिपा लिहा. अ प्रश्न, लिंग गुणोत्तर. एखाद्या प्रदेशातील दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या अधिक असेल तर लिंग गुणोत्तर अधिक असते. या उलट दर हजारी पुरुषांच्या तुलनेत असलेली स्त्रियांची संख्या कमी असेल तर लिंग गुणोत्तर कमी असते. दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार भारतात केरळ राज्यातील लिंग गुणोत्तर
एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर.
होते व ते सर्वाधिक होते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस होते.
आ प्रश्न, वयोगट रचना. उत्तर, लोकसंख्येची वयोगटानुसार विभागणी म्हणजे वयोगट रचना होय. वयोगट रचनेचा अभ्यास केला असता देशातील बालकांचे, युवकांचे, तरुणांचे, प्रौढांचे, वृद्धांचे प्रमाण समजते. कार्यक्षम आणि अकार्यक्षम लोकसंख्येचे प्रमाण समजते. वयोगट रचना शासनास विविध धोरणे ठरवण्यास उपयुक्त ठरते. ई प्रश्न, साक्षरता. वय वर्ष सात पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे साक्षर किंवा निरक्षर अशा दोन गटांत वर्गीकरण करता येते. सात वर्षावरील लिहिता वाचता येणाऱ्या व्यक्तीस साक्षर समजले जाते. साक्षरतेचे प्रमाण अधिक असेल तर देशाचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास जलद गतीने होतो. याउलट साक्षरतेचे प्रमाण कमी असल्यास देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासात अडथळे निर्माण होतात.
Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and press the bell icon. Like करो, कमेंट करो एंड शेयर करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.